पण तुझी पॅन्ट कुठं गेली?
ठीक आहे.
का बर काढून ठेवली?
गेले.
का बर सू केली?
तू नाही दादा देत म्हणून केली.
चादर नाही देत म्हणून पॅन्टमध्ये सू करता का?
हां.
कोण म्हणा?
तू.
काय मी म्हणला? <laughs> कोण रडला?
तूच.
कोण रडला? पॅन्ट घालून घे.
दुसरी पॅन्ट दे ना.
दुसरी पॅन्ट मी कुठून देऊ? आण ना तू तुझी पॅन्ट तू सू केली. दर इकडे ये. आ का बर नाही येत? चाल ये. अरे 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 पळला रे, पळला रे, पळला रे. आण पॅन्ट आण चल.
मी नको दुसरी.
कोणची दुसरी?
तिथं आहे तिला.
काय आहे?
तिथं.
खिसा आहे.
हां.
डोळे पुस मग.
नाही, बोलू ना.
आणि कोण पुसल?
तू.
मीच पुसू.
हं.
पॅन्ट मीच घालून देऊ. आणि मग पॅन्ट आण. फॅन बंद कर.
कमी आहे ना.
कमी आहे.
हा. द्या ना. द्या ना.
<laughs>
द्या ना.
हा थांब.